रेणुकापूर फाट्यावर टाटा पिकप वाहन पलटी होऊन एकाचा मृत्यू तर सहा जण जखमी. दिनांक वीस जुलैला नेर अमरावती रोडवर रेणुकापूर फाट्याजवळ एम एच अकरा ए जी एकोणचाळीस सत्तेचाळीस या क्रमांकाचा टाटा पिकअप चारशे सात टायर फुटल्याने पलटी होऊन झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू तर सहा जण जखमी झाले. नेर अमरावती रोडवर सिमेंट पोल कारखान्याजवळ भरधाव वेगामध्ये असलेल्या गाडीचे मागच्या डाव्या बाजूचे टायर फुटल्याने टाटा पिकअप वाहन पलटी झाले. यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले असता जखमींना ग्रामीण रुग्णालय नेर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांना ताबडतोब वसंतराव नाईक रुग्णालय यवतमाळ येथे पाठविण्यात आले. यावेळी पुंडलिक मोहन चव्हाण यांना मृत घोषित करण्यात आले. त्याच्या मागे आई, वडील, पत्नी व मुले असा मोठा परिवार आहे. तर मोझर येथील शंकर राठोड, हरिचंद चव्हाण, बानगाव येथील शेषराव जाधव, मुकिंदपूर येथील कल्पेश गुरनुले, माणिकवाडा येथील मयूर प्रधान, नेर येथील आसिफ भुया अशी जखमींची नावे आहे. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.